नमस्कार मंडळी, मी ramesh Thorat, आपलं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे आपल्या Bol Ramesh Bol या यूट्यूब चॅनलवरती. आपण नेहमीच वेगवेगळे विषय देत असतो. आज आपला विषय आहे मामाचा गाव. अगदी लहानपणापासून जसं आपल्या कळायला लागतो तेव्हापासून तर मरेपर्यंत आपल्या अत्यंत जिव्हाळ्याचा आणि आपुलकीचा विषय असतो आपल्या मामाचा गाव. जसे तुम्ही सर्वजण आपल्या मामाच्या गावावरती प्रेम करता, तुम्हाला आपल्या मामाचं गाव हवं हवंसं वाटतं, तसं मलाही वाटतं. आणि म्हणून मी माझ्या मामाच्या गावावरती एक kavita केलेली आहे, ती तुमच्यासमोर सादर करत आहे. शांततेने ऐका, पहा आणि त्याची मजा घ्या. माती उडवित लाल, बघा, माती उडवित लाल रस्ता जातो नागमोडी. माती उडवित लाल रस्ता जातो नागमोडी, माझ्या मामाच्या गावाचं नाव आहे कळमोडी. माती उडवित लाल रस्ता रस्ता जातो नागमोडी, माती उडवित लाल रस्ता जातो नागमोडी, माझ्या मामाच्या गावाचं नाव आहे कळमोडी. एक कोसाहून दिसे, एक कोसाहून दिसे चावडी आणि पार, एक कोसाहून दिसे चावडी आणि पार, सज्ज स्वागताला उभा डोंगर हिरवागार. माझे बाल सवंगडी हाका मारीती दुरून, माझे बाल सवंगडी हाका मारीती दुरून, मी पळे वाऱ्यावाने चाक पायाचं करून. माझे बाल सवंगडी हाका मारीती दुरून आणि मी पळे वाऱ्यावाने चाक पायाचं करून. मायाळू माझा मामा, अहो मायाळू माझा मामा किती कवतुक करी, मायाळू माझा मामा किती कवतुक करी, आणि घेई पटपट मुख मज हृदय अशी धरी. अमृताच्या समान आहे आरळचं पाणी. माझ्या मामाच्या गावाला जी नदी आहे तिचं नाव आहे आरळा. अमृताच्या समान आहे आरळेचं पाणी, आणि जिच्यामुळे अर्थ आला गावकऱ्यांच्या जीवनी. कमवत्या तांदळाचा, कमवत्या तांदळाचा वास दूर दूर जाई, कमवत्या तांदळाचा वास दूर दूर जाई, आणि बासमतीलाही त्याची चव येणारच नाही. रामनवमीच्या जत्रेत रंगे भारुड भजन, रामनवमीच्या जत्रेत रंगे भारुड भजन, मग सगळ्या सोयऱ्यांचं जाई आनंदुनी मन. माझ्या मामाच्या गावाचा किती वर्णावा थाट, अहो माझ्या मामाच्या गावाचा किती वर्णावा थाट, माझ्या मामाच्या गावाचा किती वर्णावा थाट, दर वर्षाला पाहे मी मे महिन्याची वाट. अशा सुंदर गावाचं नातं तुटायला नको. पहा शेवटचं कडवं अतिशय मन लावून ऐका, किती मस्त विषय आणला बघा. अशा सुंदर गावाचं नातं तुटायला नको, अहो अशा सुंदर गावाचं नातं तुटायला नको, म्हणून मामाच्या मुलीला घेतली करून बायको, घेतली करून बायको. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.